श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 जुलैला येत्या गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी ही एक पर्वणी असते. त्यासाठीच बघा, आपण आपल्या आयुष्यामध्ये कोणाला ना कोणाला गुरु मानलेलं असतं, तर त्यांच्या स्मरणार्थ आपण हा दिवस साजरा करत असतो. गुरुपौर्णिमा हा 2025ला 10 जुलैला आहे. स्वामींच्या कोणत्या दिवशी सेवा कराव्यात किंवा ज्यांनी 11 दिवसाचं, 21 दिवसाचं पारायण सुरू केलेले आहे, सेवा केलेली आहे, त्याचं जे उद्यापन आहे ते कसं करायचं, घरी कसं जे गुरुपद आहे ते घ्यायचं, तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी गुरु असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि बघा, आतापर्यंत जर तुम्ही कोणाला गुरु मानलं नसेल तर या गुरुपौर्णिमेला गुरु माना, नक्की गुरु माना. आपले आईवडील हे आपले गुरु असतात, आपले शिक्षक हे देखील आपले गुरु असतात, परंतु एखाद्याला नजरेसमोर ठेवून, डोळ्यासमोर ठेवून त्यांचा आदर्श मानून गुरु हे नक्कीच केले पाहिजेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत, गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर यावेळेस पौर्णिमेचा जो सत्यनारायण आहे तो 10 तारखेलाच आपल्याला गुरुवारी करायचा आहे. तुम्ही बघितलं असेल, तुमच्या जवळपास कुठे स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर त्या मठामध्ये किती गुरुपौर्णिमेच्या दिवशी गर्दी असते. खूप प्रसन्न असं वातावरण असतं. सगळेजण अगदी मनापासून प्रसन्नतेने दर्शन घेत असतात, गुरुपद घेत असतात. गुरुपौर्णिमे दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, आपल्या देवांचं, स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. रोजच्याप्रमाणे आपल्या घरातील सर्व देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, सेवा करायच्या आहेत. आणि सेवा कोणत्या करायचं हे देखील मी आता तुम्हाला सांगणार आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग महाराजांचं गुरुपद घ्यायचं आहे. आता बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा मांडणी कशी करायची. बघा, पूजा मांडावी असं काही कंपल्सरी नाही, पण बघा काही जणांना खूप पूजा मांडायला, सजावटी करायला आवडतं.
तर बघा, मला देखील खूप आवड आहे पूजा मांडण्याची, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पूजा मांडू शकता. तर बघा, हा दिवस आहे तो अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाची साफसफाई करून घ्यायची आहे. पौर्णिमा असल्यामुळे उंबरठ्यावर तुम्हाला गोमूत्र शिंपडून हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आणि जर बघा तुमच्या जवळपास जर स्वामींचं केंद्र किंवा मंदिर नसेल तर मी या ज्या गोष्टी सांगणार आहे त्या तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. सेवा म्हणजेच अजून काय तर गुरुपद घेणे. आता बघा, पूजा मांडणीसाठी आपल्या घरातील देवांची पूजा झाल्यानंतर जर तुम्ही सेपरेट देवपूजा मांडणार असाल तर तिथे सर्वप्रथम गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करायची आहे. आणि या गणपती बाप्पांना मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझी जी मनातील इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी, यासाठी त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून मनोभावे नमस्कार करायचा. आणि महाराजांच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवावी किंवा मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मूर्ती बाप्पांची ठेवली तरी देखील चालेल. आता बघा, तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तुमच्या देवघरामध्ये देखील तुम्ही तिथे आहे त्या जागेवर पूजा मांडली तरी देखील चालेल, पण ज्याला आवड आहे त्यांनी वेगळी सजावट करून पूजा मांडली तरीही चालेल. जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्या, कारण त्याच्यावर आपल्याला अभिषेक करता येणार नाही. परंतु जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जमल्यास तुम्ही 16 वेळेस पुरुष सूक्त किंवा मग जर नाही जमलं तर निदान एक वेळा तरी पुरुष सूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, आता गुरुवार असल्यामुळे या दिवशी चालू दिवस आहे, त्यामुळे महिलांना ऑफिसला वगैरे बाहेर जायचं असतं. पण तुम्ही जरी एकदा तरी पुरुष सूक्त किंवा स्त्री सूक्त यूट्यूबला लावून दिलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा आणि मग तुम्हाला मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर महाराजांची मूर्ती त्यांच्या जागेवर स्थापित करायची आहे. त्यानंतर महाराजांचं अत्यंत आवडीचं हिना अत्तर त्यांना लावायचं आहे. त्यानंतर त्यांना छोटासा हार, मुकुट, वस्त्र परिधान करायची आहे. त्यानंतर तुम्ही जे कोणतं पारायण केलेलं आहे, म्हणजे स्वामी चरित्राचं पारायण असेल, सप्तशती गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा मग गुरुचरित्र पारायण केलं असेल तर ती पारायणाची पोथी तुम्हाला तिथे ठेवायची आहे. पोथीला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जरी पारायण केलं नसेल तरीही तुमच्याजवळ असणाऱ्या पोथी तिथे ठेवायच्या आहेत. कारण बघा, या पोथीसुद्धा आपले गुरु आहेत. या पोथीसुद्धा आपल्याला जीवनामध्ये खूप काही शिकवून जातात.
त्यामुळे या पोथींची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. अशा प्रकारे सगळी पूजा मांडून झाल्यानंतर सगळ्यांना फूल अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळून घ्या आणि त्यानंतर मग आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता नैवेद्य म्हणजे तुम्ही जो काही वरण, भात, भाजी, चपातीचा नैवेद्य अर्पण करणार असाल तो नैवेद्य अर्पण करा. किंवा बघा, बरेचसे लोक या दिवशी उपवास करत असतात. उपवास तुमच्या मनावर आहे करायचा की नाही, पण तुम्हाला जर वाटलं करा उपवास तर तुम्ही करू शकता, नाहीतर फक्त मला सेवा करायची तर उपवास करायलाच पाहिजे का, तर असं काही नाही. सेवा करताय, उपवास नाही केला तरीही चालेल. उपवास करणं हे फक्त तुमच्या मनावरती आहे. मूर्ती तुम्ही स्थापित केल्यानंतर तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद घेताना आपल्याला खडीसाखर जे आहे ते आणि नारळ महाराजांना अर्पण करायचं आहे. हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे सद्गुरू परमगुरू आहात आणि आपण माझा सांभाळ करा, मला योग्य मार्गदर्शन करा, माझे गुरुपद तुम्ही स्वीकारा, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते साध्या भोळ्या मनाने तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. आणि मग तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला जी काही सेवा तुम्ही करता ती करायची आहे. त्यामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्राचा 108 वेळा 11 माळी जप करायचा आहे. स्वामी चरित्र पोथीचं पठण करायचं आहे. तुम्हाला त्याचे जमतील तेवढे अध्याय तुम्ही वाचा. त्यानंतर तारक मंत्राचं तुम्हाला म्हणायचंच आहे, एकदा तरी तुम्ही तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर महाराजांची आरती करायची आहे. त्यानंतर ही सगळं जे काही आहे ते नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा मग तुम्हाला यूट्यूबवरती ते मिळून जाईल. आता बघा, गुरुपद कसं घ्यायचं घरच्या घरी हे तुम्हाला कळालंच असेल. तर ह्याच्यामध्ये फार काही मोठं नाही, अगदी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने गुरुपद घेऊ शकता. सेवा शक्यतो सकाळी करा. जर तुम्हाला नाही सकाळी जमलं तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. बघा, महाराजांची साधी भोळी सेवा करा, मनापासून करा. जर तुम्हाला नाही सेवा करायला जमलं तर तुम्ही नामस्मरण करा आणि एक वेळा तारक मंत्र करा. ही सेवा देखील खूप मोठी आहे. तर बघा, हा दिवस जो आहे गुरुवारचा तो अतिशय महत्त्वाचा आहे. मग आपल्याला याचा खूप फायदा करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला असं म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावर अशी वेळ का येते, तशी वेळ का येते.
तर बघा, आता हे झाल्यानंतर आपल्याला सेवा कशी करायची, दिवस कसं साजरा करायचा. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या घराजवळ जर स्वामींचं मंदिर मठ नसेल तर तुम्ही घरच्या घरीच गुरुपद घ्यायचं आहे आणि महाराजांना हात जोडून विनंती करायची आहे अगदी मनापासून मनोभावे की महाराज माझं गुरुपद स्वीकारा, तुम्ही माझे गुरु व्हा, माझ्या चांगल्या वाईट काळामध्ये तुमची मला साथ असू द्या आणि तुमच्या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका, माझ्याकडून रोज तुमची सेवा करून घ्या. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही गुरुपद घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की आपण गुरुपद घेताना जो नारळ अर्पण करतो तर त्याचं नंतर काय करायचं. आपण जर मंदिरात गुरुपद घेतलं तर तो नारळ आपल्याला तिथेच ठेवायचा असतो. जर तुम्ही घरी गुरुपद घेतलं तर ते घरचा जो नारळ आहे तो तुम्ही खाऊ शकता. गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला काही नियम पाळावे लागतात आणि यातील पहिला नियम म्हणजे तुम्हाला वाईट गोष्टींचा त्याग करावा लागतो. सगळ्यात पहिल्यांदा बघा, आपण जी कोणती चांगली गोष्ट करतो त्यावेळेस आपल्याला वाईट सवयींचं टेन्शन येतं. हे केलं तर चालेल का, ते केलं तर चालेल का. तर बघा, वाईट गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा असतो. त्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न बघा, तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर मग गुरुपद घ्यावं का? तर बघा, मी तुम्हाला सांगते की तुम्हाला अगदी मनापासून वाटतंय ना ही गोष्ट करावी तर तुम्ही त्याला सुरुवात करा. महाराज सगळं काही पुढे पाहून घेतील. आपल्याला वाईट गोष्टींचा त्याग करायचा म्हणजे इतरांचं वाईट बघणं, कोणाला फसवणं, कोणाबद्दल मनामध्ये वाईट विचार आणणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला सोडायच्या आहेत. आणि बघा, जर तुम्ही एका साईडला महाराजांचं गुरुपद घेताय आणि दुसऱ्या साईडला लोकांना फसवताय, लोकांशी आपण वाईट वागतोय किंवा शिवीगाळ करतोय, तर बघा आपण गुरुपद घेतोय आणि या गोष्टी एका साईडला करतोय तर या अजिबात चालणार नाही. तर बघा, आपण उलट याचे वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पारायण. पारायण म्हणजे तुम्ही ज्या सेवा केलेल्या आहेत 21 दिवसांचे, 11 दिवसांचं, त्याचं उद्यापन कसं करायचं तर खूप सोपं आहे, त्याचं काही अवघड नाही. तर तुम्ही जेव्हाही गुरुपौर्णिमेच्या दिवशी सेवा करून झालेली असेल त्यावेळेस घरात जे काही जेवण केलेलं असेल, भाजी, चपाती, वरण, भात, त्याचा नैवेद्य महाराजांना अर्पण करायचा आहे आणि तोच नैवेद्य 1-1.5 तासानंतर आपण ग्रहण करायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दान करा. ती सेवा दान केल्यामुळे पूर्ण होत असते. तुमच्या यथाशक्तीने काहीही दान करा, अन्न, वस्त्र किंवा पैशाचं दान करा, पण काहीतरी या दिवशी तुमच्या हातून दान होऊ द्या, कारण पौर्णिमेचा दिवस आहे.
तर बघा, अशा अगदी साध्या सोप्या छान अशा पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करू शकता. बघा, तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, ती मी पोहोचवली. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.